मित्रांनो, आजचा आपल्या बाप्पाचा शेवटचा दिवस आहे. आज विसर्जन आहे बाप्पाचा आणि आज विसर्जनाची व्हिडिओ होणार आहे. तर बघू शकता इकडे बाप्पा आहे वाटी, तुम्हाला दाखवतो आता. तर मित्रांनो, 5 दिवस कधी झाले समजलं पण आलं बाप्पाला ते. तर आज बाप्पाचं विसर्जन, आम्हाला विसर्जनाला साला पट्टीवर जायला लागतं विसर्जन करण्यासाठी. बाकी आमच्या इकडे जवळपास जागा नाही आहे. तर आम्ही आता 3 वाजता 5 वाजता घरातनं बाप्पाला बाहेर काढू. आता वाजले, तर बघू शकता आता वाजलेत 1:15 वाजला आहे. तर मित्रांनो, आता वाजले 4 संध्याकाळची आणि आता बाप्पाची आरती होईल शेवटची. नंतर घरातनं बाप्पा आपण काढू बाहेर आणि नंतर आपल्या साला पट्टीवर गेल्यानंतर एक आरती होईल, नंतर बाप्पाचं विसर्जन होईल. तर चला आता संध्याकाळी झाले आणि आता आरत्या घ्यायची सुरुवात करू आम्ही पण. आणि आमच्या 2 घरांच्या आरत्या करायला लागतात, आम्ही आता करू. मित्रांनो, फटाके घेतलेले आहे पण काय पाऊस आला जोरदार. मित्रांनो बघ, हा काकाचा गणपती. तर आता ह्याच्यावर आरती होईल. आता आपण दीदीकडे जाऊ गणपती बघायला. तर मित्रांनो, हा पण आपला बाप्पा आता विसर्जन होणार आहे. हा पण 5 दिवसाचा होता. तर तो दाखवतो तो बाप्पा 10 दिवसाचा आपला एक तिकडचाच आपल्या एरियामधला एकच बाप्पा 10 दिवसाचा आहे. 2 आहेत, 2 वरती पण आहे, तो पण दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, या गणपती बाप्पाचं डेकोरेशन एक नंबर झालेलं आहे, मस्त केलेलं डेकोरेशन बघू शकतो तुम्ही, फुलांचं एकदम खतरनाक डेकोरेशन आहे. तर मित्रांनो, आता हा बाप्पा इकडचा आपला तो फक्त 10 दिवसाचा आहे आणि समोरच्या घरातला एक 10 दिवसाचा आहे, तुम्हाला दाखवतो.
जय देव जय देव जय देवादि तू देव माझा. जय देव जय देव तुझी वाट पाहता, किती अंत पाठी विघ्नहर्ता, मजला बुद्धी देई तू गणनाथा. जय देव जय देव जय गणराजा, सकल देवादी तू देव माझा. जय देव जय देव लंबोदे विकराळा, ब्रह्मांडी माला, विषय कंठी काला, त्रिनेत्री ज्वाला, लावण्य सुंदर मस्तकी बाला, दुनिया जल निर्मळ वाहे झुलझुला. जय देव जय देव.
देव आदि तू देव माझा, जय देव जय देव. पार्वतीच्या सुता तू गणनाथा, नेत्राची नवे तुझी वाट पाहता,
जय देव जय देव जय गणराजा, सकल देवादी तू देव माझा. जय देव जय देव ब्रह्मांडी माला, विषय कंठी काला, त्रिनेत्री ज्वाला, लावण्य सुंदर मस्तकी बाला,
जय देव जय देव.
DJ Nikhil, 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 Nikhil.
बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमच्या मनाला. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमच्या मनाला. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमच्या मनाला. निराश आमच्या जीवनी, केली सुखाची किमया.
तुम्ही निघाला सोडून, उजाड झाली दुनिया. मन व्याकुळते तुझला स्मरते, मन व्याकुळते तुझला स्मरते.
DJ
सांगू आता कोणाला?
Nikhil, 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 Nikhil,
बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमच्या मनाला. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमच्या मनाला. तालामधी पाय नाचती हो, गुलाल चेहऱ्यावरती, रंगल्या चेहऱ्या आडुनी हो, उदास डोळे रडती. बांध मनाचा फुटला आता, बांध मनाचा फुटला आता, सोडून जाऊ नका आम्हाला. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमच्या मनाला. बाप्पा चालले आपल्या गावाला.
तर मित्रांनो, आपण आता गणपती घेऊन निघालेलो आहोत. आता तुम्हाला दाखवत आहे बघा इकडे. हे बघा, पिकअप मध्ये 4 गणपती आहेत. तर मित्रांनो, आपल्याला अजून भरपूर लांब जायचं आहे सालावला. म्हणजे आता आपण निडीला पोहोचलो आहोत, नवीन शहरला. तर मित्रांनो, आता आपण बिर्ला मंदिरच्या पुढे आलेलो आहोत आणि रस्त्याची हालत बघा का आहे रस्त्याची हालत. रस्त्याची हालत बघू शकता तुम्ही मित्रांनो. मित्रांनो, आपल्या बाप्पाला आता विसर्जन करायला आम्ही रेवदंडा बीचवर नेत आहोत. सालावला नेतो पण दरवर्षी, पण आता आपण रेवदंडा बीचवर जाणार आहोत गणपती बाप्पाला विसर्जन करायला.
तर मित्रांनो, आता आपण पोहोचलोय बीचवर. पाठी बघू शकतो बीच आहे, रेवदंडा बीच. तर मित्रांनो, आपण आता रेवदंडा बीचवर पोहोचलो. बघा, आपले बाप्पा इकडे पाठी आहेत आणि आता आपण आपले दोन टेम्पो इथे, हा एक आणि हा एक, दोन्ही. बघू शकता गणपती बाप्पा. मित्रांनो, आपण बाप्पा इथे ठेवून घेतलेले आहे. आता आरती करू आपण. लाईनशीर बाप्पा असे ठेवून घेतले, एकत्रच आरती करू.
ते जरसं इकडं, जरसं इकडं. त्याला मारतील.
प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा पेढा चुकविला. जय देव जय देव, आरती ओवाळितो हरी बाई चित्ता. जय देव जय देव.
तर मित्रांनो, आता विसर्जन होत आहे इकडे.